कमी कालावधीत व कमी मेहनतीत सोयाबीन पीक येत असल्याने विदर्भाचे नगदी पीक म्हणून सोयाबीन पिकाची ओळख निर्माण झाली आणि सोयाबीन पेरणीकडे शेतकऱ्यांचा कल वाढला. परंतु तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकुर येथील शेतकऱ्यांनी पेरलेल्या सोयाबीनला फुले व शेंगा न लागल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. शेत तळेगाव ठाकुर येथील शेतकरी संभ्रमात आहे की नेमके बियाण्याचा दोष आहे की निसर्गाचा? या संदर्भात शेतकऱ्यांनी तिवसा येथील कृषी विभागात भेटून सोयाबीन पाहणीसाठी विनंती केली असता कृषी अधिकारी थेट शेतात जाऊन पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशा मागण्या धरल्या. जनसमर्थन न्यूज, तळेगाव ठाकुर, तिवसा.
शेतकरी नरेंद्र वसंतराव तिजारे.
माझा कोणता इंटई.
माझ्या शेतामध्ये मी पेरणी केली आहे. तीन एकर शेत आहे माझ्यावालं. त्यापैकी दिसून असं आढळून येत आहे की शेतामध्ये पेरणी करत असताना दाट दाट झालेली असं काही कृषी अधिकारी साहेब म्हणत होते, पण प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर इथचा परिसर पाहता सरांच्या लक्षात आलं की दाट याच्यामध्ये थोडं असं आढळून येते आहे की मिक्स व्हेरायटी असल्याच्याने शेतकऱ्याचं नुकसान होते आणि शेतकऱ्यावर भूकमारीची पाळी आली. त्याकरता शासनाने जास्तीत जास्त आमच्या शेतकऱ्यांना मदत द्या, अन्यथा आमची उपासमारीची पाळी आली आहे. शेतकऱ्यावर संकट कोसळलेलं आहे. आम्ही कृषी अधिकारी साहेबांना विनंती करतो का आम जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून आम्हाला मदत मिळाली पाहिजे शासनाकडून, एवढीच विनंती आहे आमची.
मी प्रकाश खोबरकडे, कृषी अधिकारी, पंचायत समिती तिवसा. मला शेतकरी बांधवांनी तळेगाव ठाकुर येथील फोन केला असता किंवा सोयाबीन पिकांना शेंगाच नीट लागल्या, त्या अनुषंगाने मी इथं पाहणी करण्याकरता आलो आहे. माझ्यासोबत सर्व शेतकरी बांधव उपस्थित आहे. तिथं आम्ही काही शेतं पाहिली आहेत, तर काही शेतामध्ये विशिष्ट व्हरायटी जी आहे सोयाबीनच्या, यांना बऱ्यापैकी शेंगा आढळून आल्या. पण काही शेतं असे आहेत की त्यांना अनेक व्हरायटी आहेत, त्याच्यामध्ये अनेक कंपन्या आहेत, तर त्याच्यामध्ये शेंगा अजिबात दिसून नाही आल्या. त्याप्रमाणे सर्व आज आम्ही शेतकरी बांधवासोबत सर्व शेताची पाहणी केली आहे आणि पाहणी केल्यानंतर सर्व शेताचे फोटो वगैरे घेतलेले आहेत आणि हे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ ज्यातले तज्ज्ञ आहेत त्यांनी त्यांना आम्ही हा सर्व अहवाल सादर करून त्याच्याकडून जो विचार जे आपल्याला अहवाल येईल त्याप्रमाणे आपण शेतकरी बांधवांना उपाययोजना वगैरे करण्याबद्दल सूचित करणार आहोत आणि हा अहवाल वरिष्ठांना आम्ही सादर करणार आहोत. धन्यवाद.